भवानी.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय भवानी. जय भवानी.
त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी या महाराष्ट्रात सर्वप्रथम रेणापूर तालुक्यात आक्रोश मोर्चा काढला होता. या रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाने मोठ्या संख्येनं या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होऊन आपला राग व्यक्त केला होता. आज दोन दिवसापूर्वी मीडियावरती जे संतोष देशमुख देशमुखांना जे मारहाण झाली त्याचे जे काही पुरावे आहेत, फोटो व्हिडिओ व्हायरल झाले आणि परत एकदा ह्या हरामखोर आरोपींनी कशा पद्धतीनं संतोष देशमुखांना मारहाण केली याचं चित्र तुम्हाला आम्हाला बघायला मिळालं. आज सरकारला आम्ही या ठिकाणी आंदोलन करून सरकारला परत एकदा विनंती करतोय की अशा नराधमांना फाशीपेक्षा दुसरी शिक्षा ह्या जगात नाही. सर्वात कठोर शिक्षा कुठली असली पाहिजे तर फाशी आणि फाशीच असली पाहिजे.